साठी आम्ही एकशे चाळीस गावांनी लोकलढा उभा केला आहे या लोकलढा उभा अं, अंतर्गत अंतर्गत आम्ही मराठवाडा संग्राम दिनी मुख्यमंत्र्यांची एकनाथजी शिंदे यांची संभाजीनगर येथे भेट घेतली त्यानंतर आज माधोळमोई येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर येथे आम्ही बैठक घेतली या बैठकीला सिंदपणा काठच्या एकशे चाळीस गावातील पूर्ण म्हणजे प्रत्येक गावातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते आम्ही एकशे चाळीस गावांनी असा ठराव केला आहे की येत्या दोन तीन दिवसात मुंबई येथे जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेट घ्यायची आणि सिंध पैठणच्या नाथसागराचं चा पाणी उजव्या कालव्यातून सिंधपणा नदी पात्रात आणण्यासाठी काय उपाययोजना करणार त्याचा डी तयार करा आणि हे पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करणार दुसरा ठराव असा घेतला <coughs> की पूर्ण एकशे चाळीस गावाची आणखी एक, गाव एक समिती करून या गाव गावगाव जाऊन जागृती करायची आणि शेतकऱ्यांची वज्रमुठ तयार करायची तिसरा असं हे लवकरच आम्ही पन्नास हजार लोकसंख्येचा पन्नास हजार शेतकऱ्यांचा गाडा गाडी बैल ट्रॅक्टर लेकरा बाळा सहित आम्ही मोर्चा काढणार आहोत मग हा मोर्चा काढणार आम्ही कुठं काढायचा बीड कलेक्टर ऑफिसवर काढायचा का संभाजीनगरला काढायचा का मुंबईला काढायचा हे ठरवणार आहोत त्याचप्रमाणे आणखी शिरूर भागात एक त्या ठिकाणी आम्ही लाक्षणिक एक दिवशी उपोषण करणार आहोत या सर्व गोष्टीचा या ठिकाणी आम्ही ठराव घेतला आणि जोपर्यंत मा पैठणच्या जायकवाडी धरणाचं पाणी सिंधपणा पात्रात येत नाही मादळमयी ह्या भागातून उजाकाला होत नाही मराठवाडा वॉटर ग्रीडमध्ये शेती आणि उद्योगात पाणी मिळत नाही तोपर्यंत हा एक लढा कुठलाही जात धर्म पक्ष कुठलीही संघटना न सहभाग म्हणजे ह्याचं लेबल न लावता फक्त शेतकरी मायबाप म्हणून हा लढा लढण्याचा आम्ही एकशे चाळीस गावांनी या ठिकाणी निर्धार केला आहे प्रथम एकच विनंती आहे की आता राज्यामध्ये देशामध्ये आपण जे नदी जोड प्रकल्प वगैरे म्हणता त्याच्यावरती हजारो कोटी रुपयांचं नियोजन वेगवेगळ्या भागामध्ये होते मग आमच्यासाठीच याच्यावरती अन्याय का या भागातल्या जवळपास एकशे चाळीस गावांचा जर प्रश्न आपल्या एका थोड्याशा नियोजनात सुटणार असेल तर आपल्या माध्यमातून सरकारचं प्रथम तर आमची विनंती आहे की हा प्रश्न गांभीर्याने आपण आपल्या पटलावरती याच्यावरती चर्चा करावी सभा आपल्या सभागृहामध्ये चर्चा करून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जावा जा आणि जर तसं झालं नाही तर या जनतेच्या माध्यमातून आम्ही आताच ठरवल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचं जनआंदोलन जे लोकशाही मार्गाने करता येईल ते आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार आहोत ओके सकारात्मक त्यांची भूमिका आहे परंतु ज्यावेळेस इकडं पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत तळमळ लोकांची होती शेतकरी तळमळतोय पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला गेला तर पाच गुमट्यामध्ये दहा गुमट्यामध्ये भरपूर असं उत्पन्न करतात आणि ते दहा दहा वीस वीस एकर असताना माणसाला कुठेतरी पोट भरण्यासाठी ऊस तोडायला जावं लागते ही शोकांतिका असल्यामुळं प्रत्येकाच्या मनात ही तळमळ आणि राग निर्माण होऊन प्रत्येकजण हा लोक लढा लढण्याचे प्रयत्न करत आहे आणि सगळेजण मिळून जी जी करण्याची वेळ येईल ते करण्याचा प्रयत्न सगळे करणार आहोत एवढंच बोलून शेतकरी